नाशिकमध्ये महाराष्ट्र स्वाभिमानी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक दौऱ्यावर असलेल्या आदित्य ठाकरे यांचं जंगी स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. दादासाहेब सभागृह येथे महाराष्ट्र स्वाभिमानी सभेला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आपल्या या ठिकाणी दिसून आली आहे. तसेच खासदार राजाभाऊ वाजे, हेमंत गोडसे, सुधाकर बडगुजर, शिवसेना नेते सुनील बागुल, शिवसेना नेते वसंत गीते, विलासअण्णा शिंदे, माजी नेते योगेश घोलप आदी पदाधिकारी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश दुर्वे.
सांगतोय, पण तरुण मला जे दुःख झालंय तरुण मनाला ते हेच आहे की आज अनेक तरुण तरुणी मला भेटत असतात. मी तर तिथे आम्ही रोजगार शोधत आहोत. आता गाडीमध्ये मला एक बातमी, सरकारने काय स्कीम आणली आहे, इथे नाही जर्मनीमध्ये तुम्हाला आम्ही नोकऱ्या देऊ. मला जर्मन भाषा येणार का? शिकायला किती वर्ष लागणार? हे सगळी ताकद आहे ही महाराष्ट्र लुटणाऱ्यांना भारी पडणार आहे. हीच ताकद घेऊन दिल्लीला हलवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद. जय. आणि त्यांची कस्टडी जो बलात्कारी जो कोण तो माणूस आहे ना, काय त्याचं नाव मला माहित नाही, अंकुशी काय त्याचं नाव आहे, त्याच्यापेक्षा पाठवलं होतं गुजरात, मेडिकल डिव्हाइस पार्क गुजरात, सगळं काही गुजरात. मग आमचा महाराष्ट्र जाणार कुठे? आमचं आमचं महाराष्ट्रासाठी लढणार कोण? आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही या लढाई.